हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Anecdote. Anecdoteचा मराठीत अर्थ रंजक प्रसंग, घटनावृत्त, आख्यायिका, दंतकथा, गमतीदार छोटी गोष्ट किंवा किस्सा होत आहे. Anecdoteला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The book is a rich store of anecdotes. दुसरा वाक्य आहे, This research is based on anecdotes, not facts. तिसरा वाक्य आहे, She departed from the text to tell an anecdote. चौथा वाक्य आहे, He has a talent for recollection and anecdotes.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.